97 kilo Sachin Mane Sangli red costume, Vikas More Nashik जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
सर्व बाउन्सर्सना विनंती आहे, आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ जावं. त्या ठिकाणी उपस्थित होतात पुणे जिल्हा परिषदेला लाभलेले आदर्श अध्यक्ष आणि ज्यांच्या मार्गदर्शनातून आणि संकल्पनेतून हा कुस्ती सोहळा या ठिकाणी उभारला गेला ते आदरणीय प्रदीप दादा कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके उपस्थित होत आहेत. आपलं स्वागत आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी उपस्थित होतात आव्हाळवाडी नगरीचे ग्रामसदस्य तथा ज्ञानेश्वरी उद्योग समूहाचे सर्वे सर्वा आदरणीय हरिभक्तीपरायण काकासाहेब रामराव सातव पाटील, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया या भागाचे लाडके आमदार आदरणीय ज्ञानेश्वर आबा कटके, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रदीप दादा कंद, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून ही कुस्ती स्पर्धा घेण्यात आली ते ओमकार हनुमंत दादा कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद डीजे. खरं पाहिलं तर या भागाचे लाडके आमदार हे देखील नॅशनल चॅम्पियन पैलवान, स्वतः पैलवान आहेत. लाल मातीशी इमान राखणारे एक पैलवान या भागाचे लाडके आमदार सन्माननीय ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रदीप दादा कंद, या स्पर्धेचे प्रमुख आयोजक आदरणीय ओमकार हनुमंत दादा कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अतिथी मान्यवरांना विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हावं अशी मी आपणाला विनंती करतो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन पाटील मुंबई शहर हे 77 किलोमधील दुसऱ्या ब्रॉन्झ पदकाचे मानकरी ठरलेले आहेत.